उन्हाळा आला की कैरीचं पन्ह किंवा लिंबाचा रस किंवा त्याचा सिरप आपण वर्षभरासाठी साठवून ठेवतो, पण कधी तुम्ही कोकमचा सिरप बनवून ठेवला आहे जो वर्षभर वापरला आहे का? तर आजच्या रेसिपीमध्ये आपण तोच करून बघणार आहोत आणि त्याची चव इतकी उत्तम लागते. पित्त व डोकेदुखीवरती हे गुणकारी असं कोकम आहे, ज्याने अनेक फायदे आहेत, बहुगुणी आहे कोकम. तर चला तर मग रेसिपी बघूया आपण. सर्वप्रथम आपण इथे 100 ग्रॅम कोकम घेतलेले आहेत. हे सहज तुम्हाला बाजारात मिळून जातील. तर ते कोकम आपण एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठा ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर आपल्याला जवळजवळ 2 ते 3 तास आपण झाकण बंद करून ठेवून द्यायचे आहेत कोकम, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला रस मिळेल कोकमाचा. तर आपण ह्याला 2 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 2 तासानंतर आपण बघू शकाल की चांगला रंग आलाय गडद. तर ह्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ओतून घ्यायचं आहे आणि ह्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. छान बारीक जितकं वाटता येईल तेवढं बारीक आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. नंतर पुढे बघूया आपण काय करायचं आहे ते. आपण एका कढईमध्ये 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे समप्रमाण घ्यायचं आहे. 1 कप साखरला 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मंद आचेवरती ढवळून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे. एकसारखं ढवळत राहा, नाहीतर खाली लागू शकते साखर. पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण जी कोकमची पेस्ट बनवून ठेवली होती मिक्सरमध्ये ती आपण हळूहळू यामध्ये ओतून घ्यायची आहे. सगळी पेस्ट ओतल्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकायचे आहेत. त्यावरती 1 चमचा जिऱ्याची पूड टाकायची आहे, जी मी घरीच बनवलेली आहे. त्यावरती अर्धा चमचा सेंधव मीठ टाकलेला आहे आणि थोडं चिमूटभर आपल्याला काळी मिऱ्याची पावडर टाकायची आहे. हे सर्व टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती जवळजवळ 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे सगळं शिजवू द्यायचं आहे. शिजवून घ्यायचं आहे छान. 8 ते 9 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल हा सिरप छान तयार झालेला आहे, जाडसर झालेला आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर कुठेच करायचा नाही. यानंतर एकदा शिजल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि गाळणीच्या साहाय्याने हे पूर्ण सिरप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गरम असतानाच गाळून घ्या. छान ढवळून घ्यायचं आहे आणि जितकं शक्य होईल तितकं आपल्याला ह्याचं ज्यूस काढून घ्यायचा आहे या कोकम सरबतचा.
जास्त शेवटपर्यंत गाळत बसू नका, नाहीतर त्याचे खालचा जो काय म्हणतात चोथा असतो तो तुमच्या ज्यूसमध्ये येणार आणि तोंडात आल्यानंतर त्याची चव बरी लागत नाही. त्यामुळे जितकी गाळणी बारीक असेल तितकं तुम्हाला ह्याचा चांगला रिझल्ट येतो. तर छान गाळून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला या सिरपला रूम टेम्परेचरवरती थंड होऊ द्यायचं आहे. एकदा थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून तुम्ही बाहेर ठेवला तर 1 ते 2 हफ्ते हे छान टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 महिने सहज हा सिरप टिकतो. तर आता आपण इथे सिरप म्हणजे मोजेटो सिरप वापरून आपल्याला कोकम मोजेटो बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे एका काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला थोडी पुदिन्याची पानं तोडून टाकायची आहेत. त्याच्यावरती आपण 2 ते 3 तुकडे लिंबाचे बारीक करून टाकायचे आहेत आणि नंतर आपल्याला ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण ज्यूस आपल्या कोकम सरबतमध्ये येईल. तर व्यवस्थित ह्याला एकजीव केल्यानंतर आपल्याला एक पूर्ण डाऊल कोकम सिरप टाकायचा आहे आणि त्याच्यावरती भरपूर सारे आपल्याला बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. वरपर्यंत शक्य असेल तर भरून टाका बर्फानी. आणि त्यानंतर आपण ह्यावरती सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इथे थोडं तुम्हाला गोड कमी वाटत असेल तर सिरप तुम्ही ॲड करू शकतात. आणि ढवळून घेतल्यानंतर थंडगार हे सर्व करा. ट्रस्ट मी, हा सरबत इतका छान लागतो ना, घरात प्रत्येकाला आवडेल. या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्ही त्यांना सर्व करा उन्हाळ्यामध्ये, त्यांना नक्कीच आवडणार आहे. इतका रिफ्रेशिंग असतो ना हा. तुम्ही करून बघा आणि मला सांगा तुमचा अनुभव.